मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Ghanghor या यूट्यूब चॅनलवर मी राधिका ashwinaghor तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आपण आत्ताच नुकताच एकतीस ऑक्टोबरला एकता दिवस साजरा केला. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती, देशाचे लोहपुरुष आणि देशाला अखंड ज्यांनी केलं, देशातली सगळी संस्थानं जोडून ज्यांनी देशाला एकसंध केलं, एक भारत देशाचा आकार ज्यांनी दिला, त्यांची जयंती आपण एकता दिवस म्हणून साजरी करतो. त्या दृष्टीने एकतीस ऑक्टोबर ही अत्यंत महत्त्वाची तारीख आपल्यासाठी आहे. आणखी एक एकतीस तारीख आपण लक्षात ठेवायला हवी असं मला वाटतं, म्हणजे जी येणारी एकतीस तारीख आहे ती आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. या दिवशी देशाला नक्षलमुक्त करणार या दिवशीपर्यंत अशी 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 प्रतिज्ञा म्हणा किंवा असं अशी ग्वाही आपल्याला आपले सध्याचे गृहमंत्री अमित शाह यांनी दिली आहे. आणि जसं आता मी एकात्मतेबद्दल, अखंडतेबद्दल बोलली, तसंच देशाच्या अंतर्गत सुरक्षेला, इंटरनल सिक्युरिटीला सगळ्यात मोठा धोका कोणता असेल तर तो नक्षलवादाचा आहे. त्याच्यामुळे जशी आपण एकतीस ऑक्टोबर ही तारीख एकतेसाठी, अखंडतेसाठी लक्षात ठेवतो, तशी भविष्यात एकतीस मार्च ही तारीख आपल्याला लक्षात ठेवता यावी या सदिच्छा आहेत. आणि जसं अमित शाह यांनी म्हटलंय तसं खरोखरच भारत नक्षलमुक्त व्हावा असं अ पाच महिन्यांनी आपल्याला अ तो साजरा करता यावा किंवा तो तो दिवस महत्त्वाचा आपल्यासाठी ठरावा असं वाटतं. कारण की अ नक्षलवादामुळे जी जे नुकसान भारताचं इतके वर्षामध्ये झालंय त्याला, किंवा आत्ताही इतक्या वर्षानंतर अ सुद्धा जी अराजकाची बीजं अनेक ठिकाणी खूप खोलवर रुजली गेली आहेत, जी अ जी या नक्षलवादांनी आपल्या याच्यामध्ये रुजवली, तो जर धोका, तो जर हे सगळं संपणार असेल तर खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे जेव्हापासनं सत्तरीच्या दशकात नक्षलवाद भारतात सुरू झाला आणि त्यानंतरच्या प्रत्येक सरकारने, त्याच्या आधी खरं तर नेहरूंच्या काळापासूनच तो सुरू झाला आणि प्रत्येक सरकारने ते थांबवण्यासाठी प्रयत्न केले, पण ते अनेक प्रयत्न तात्पुरते होते. कधी कधी थोडं पुढे जाऊन काहीतरी वेस्टेड इंटरेस्ट होते म्हणून मग मागे येणं झालं. जसं सलवा जुडूम छत्तीसगडची मुव्हमेंट, चिदंबरम यांच्या गृहमंत्रीपदाच्या कारकिर्दीतली जी चांगली मुव्हमेंट होती, पण नंतर काही राजकीय कारणांनी असेल किंवा वेगळ्या कारणांनी असेल जी थांबवली गेली, शिथिल केली गेली आणि त्याचा उपयोग नाही झाला. न्यायालयांनी पण त्याच्यामध्ये मदत केली नाही. पण आता या सगळ्या गोष्टींना म्हणजे दोन हजार चौदा मध्ये हे सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हा त्यांनी, मोदी सरकारने असं ठरवलं की आपल्याला नक्षलवाद पूर्णपणे नष्ट करायचा आहे, हा संपवायचा आहे.
तोपर्यंत नक्षलवाद पण बऱ्यापैकी वीक झाला होता, पण त्याच्या आधीच्या दोन दशकांमध्ये तो अत्यंत प्राईमवर होता. पण मोदी सरकारने सर्व बाजूंनी उपाययोजना लगेचच दोन हजार चौदा पासूनच सुरू केल्या आणि आज अकरा वर्षांनंतर आपल्याला त्याची फळं दिसत आहेत. म्हणजे हा खरोखर खूप गंभीर विषय आहे. त्यामुळे या सगळ्याची थोडक्यात आकडेवारी सांगणं महत्वाचं आहे की दोन हजार चौदा ते आता दोन हजार पंचवीस या अकरा वर्षांमध्ये काय झालं आहे. दोन हजार चौदा पासून हा जो रेड कॉरिडॉर आहे कॉरिडॉर आहे जो म्हणतात बंगालपासून तर खाली तेलंगणा, आंध्र प्रदेश पर्यंत पसरलेला जो भारताचा हे ज्याला रेड कॉरिडॉर असं म्हटलं जातं, नक्षलवाद्या नक्षलवादी चळवळीचा हे म्हणजे लाल सलाम हा नक्षलवाद्यांचा लाल रंग आणि त्याच्यामुळे हा रक्तरंजित झालेला भारत, या दोन्ही अर्थाने हा रेड कॉरिडॉर आहे. तर तो आता श्रिंक होत संपत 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 आता अगदी मर्यादित झालेला आहे. भारताचा नकाशा जर तुम्ही डोळ्यासमोर आणला तर आपल्याला त्या रेड कॉरिडॉर कॉरिडॉर म्हणण्या इतकाही तो राहिलेला नाहीये. तर दोन हजार चौदा पासनं हे जे प्रयत्न सुरू होते त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे अत्यंत उत्तम अशी सरेंडर पॉलिसी नक्षलवाद्यांसाठी, आत्मसमर्पण धोरण सरकारने आणलं, ज्याच्यामध्ये त्यांना त्यांचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी, त्यांना निधी देण्याची जबाबदारी, त्यांना काहीतरी नोकरी लावून देण्याची जबाबदारी सरकारने घेतली आणि त्या सरेंडर धोरणाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आता हा प्रतिसाद मिळण्याचं कारण तोपर्यंत नक्षलवादी चळवळ सुद्धा अत्यंत खिळखिळी होऊन गेली होती. तिथलं महिलांचं शोषण, तिथल्या लोकांचं शोषण, आदिवासींची झालेली फसवणूक, निराशा याच्यामुळे त्यांना लक्षात आलं होतं आणि त्या सगळ्या याच्यामध्ये सरण म्हणजे आत्मसमर्पण करणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढलं. म्हणजे आजही छत्तीसगडमधल्या तीन जिल्ह्यांमध्ये नक्षलवाद खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे छत्तीसगड हे आता एकमेव हे राहिलं आहे. तर छत्तीसगडमध्ये या सगळ्या काळामध्ये मध्ये मध्यंतरी काँग्रेसचं सरकार होतं, तो त्याही काळामध्ये हे मुवमेंट सुरू होती पण थोडीशी कमी झाली होती. तर त्या त्या काळामध्ये केवळ एकट्या छत्तीसगडमध्ये अ कितीतरी जणांनी म्हणजे जवळपास साडेसहा हजार नक्षलवाद्यांनी सरेंडर केलं आणि ज्यांनी सरेंडर नाही केलं, म्हणजे सरेंडर योजना अशी होती की तुम्हाला हा शेवटचा चान्स आहे, एक तर जिवंत राहा, चांगलं जीवन जगा. नाही केलं, ज्यांनी सरेंडर नाही करायचं ठरवलं त्यांच्यासाठी सरळ सरळ हिशोब होता की तुम्हाला तुमच्यावर कारवाई केली जाईल, कायद्यानुसार कारवाई केली जाईल. आणि ज्यांनी सरेंडर केलं नाही किंवा ज्यांच्या हातात शस्त्र होती अशा सगळ्यांना एलिमिनेट केलं गेलं. त्यांची ही संख्या जवळजवळ या दहा वर्षातली दोन दोन हजार च्या पुढे आहे. दोन हजार एकशे सव्वीस वगैरे नक्षलवाद्यांना मारलं गेलं चकमकींमध्ये आणि त्याच्यात हे केलं. त्याच्यामुळे छत्तीसगड मधल्या आता एकशे सव्वीस जिल्हे होते ज्यांच्यामध्ये नक्षलवाद जिवंत होता, नक्षलवाद आधी होता, पश्चिम बंगालपासून जो सुरू झाला होता तो आता अकरा जिल्ह्यांमध्ये राहिला आहे. आणि एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम नक्षलवाद असलेले किंवा त्याचा एक्स्ट्रीम प्रभाव असलेले केवळ तीन जिल्हे आहेत छत्तीसगड जिल्ह्यातलेच, छत्तीसगड राज्यातलेच, तेवढाच नक्षलवाद राहिला आहे. त्यामुळे जसं अमित शहा म्हणतात आहे तसं कदाचित दोन हजार सव्वीस एकतीस मार्च पर्यंत नक्षलवाद मुक्त आपण झालेलं असू शकतो असं म्हणायला, असं मानायला हरकत नाहीये. सरेंडर पॉलिसी सोबतच केवळ सरेंडर पॉलिसी आणली नाही, तेवढीच पुरेशी नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे यांना मिळणारी आर्थिक रसद बंद केली. गेल्या अनेक काळामध्ये फेराचे असतील, परदेशातून विनियम असतील किंवा परदेशातून येणारा निधी असेल, हे सगळं या सरकारने याला चाप लावला, याचं याच्यावर बारकाईने लक्ष ठेवलं आणि दिसत होतं की नक्षलवाद्यां, कारण जेव्हा जेव्हा नक्षलवाद्यांसोबतच्या चकमकी होतात तेव्हा तेव्हा जे जो शस्त्रसाठा सापडतो त्याच्यात अत्याधुनिक शस्त्र आजही त्यांच्यापर्यंत पोहोचतात, अर्थातच ही भारताबाहेरून पोहोचवली जातात. तर हा सगळा शस्त्रसाठा बंद होईल याची व्यवस्था केली तीच यंत्रणा वापरून आणि आर्थिक रसद बंद केली. जी शहरी भागातून वेगवेगळ्या संस्थांकडून आर्थिक रसद मिळायची ती पण बंद केली. त्यामुळे आता पैसा नाही. चळवळीत अंतर्गत भांडणं झालेली, शोषण समोर आलेलं सगळ्या बायक त्या कॅडरमधल्या असलेल्या बायकांचं, आणि हे या सगळ्या याच्यामध्ये सरेंडर करण्याचं धोरण वाढलं. काही दिवसांपूर्वी तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रातही भूपती सारख्या मोठ्या नक्षलवाद्यांनी सरेंडर केलं. त्याच्या आधी तीन चार वर्षांपूर्वी मिलिंद तेलतुंबडे आणि यांच्या सकट खूप मोठ्या नक्षलवाद्यांना मारलं. आणि आता असे असे पण काही स्टोरीज येतात आहे की या सगळ्या एन्काउंटर्समध्ये त्यांच्यातल्याच अंतर्गत गटबाजीचा बळी ते झालेले आहे. तर जवळजवळ सगळ्या राज्यांमधला आता नक्षलवाद म्हणजे जेव्हा हे सरकार सत्तेत आलं किंवा आधीपासून दहा राज्यांमध्ये हा नक्षलवाद होता. पश्चिम बंगाल, केरळ, छत्तीसगड, झारखंड, आंध्र प्रदेश, बिहार, ओडिशा आणि महाराष्ट्र, तेलंगणा, मध्य प्रदेशात सुद्धा सगळ्या ह्या रेड रेड कॉरिडॉर पट्ट्यामध्ये हा नक्षलवाद होता. आणि आता सगळ्या सगळ्या याच्यामध्ये आता तो संपला आहे. म्हणजे आता जवळजवळ नहीं के बराबर असा राहिलेला आहे. या सगळ्या कामा या सगळ्या भागांमध्ये विकास कामं सुद्धा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आदिवासींना जर नोकऱ्या दिल्या किंवा काय तर त्यांना हे कळलंय की यांच्यासोबत राहून काही फायदा नाही. आता इतकी वर्ष म्हणजे चारू मुजुमदारांचा च्या काळात पश्चिम बंगालच्या नक्सलबारी दार्जिलिंग जिल्ह्यात जे आहे तिथून हा नक्षलवाद सुरू झाला, त्याच्यामुळे त्याला नक्षलवाद असं नाव पडलं.
तिथून जो हा सुरू झालेला, जो मला वाटतं सत्तरीच्या दशकामध्ये पासून तर आता दोन हजार पंचवीस पर्यंत यांची अचिव्हमेंट काय, तर काहीच नाही. त्याच्यामुळे अर्थातच ज्या आदिवासींना घेऊन यांनी या सगळ्या मोठमोठ्या गप्पा केल्या होत्या साम्यवादाच्या आणि याच्या, त्या फोल आहेत, त्याच्यातनं काहीही मिळणार नाहीये, आपला जीव आपल्याला केवळ वापरलं जात आहे हे आदिवासींना कळण्यासाठी कळण्यासाठीची अनुकूल परिस्थिती या सगळ्या विकास योजनांमुळे आली. त्यांना जग दिसलं, त्यांना बाहेरच्या जगामध्ये होत असलेली कामं दिसली आणि इथे कसे दवाखाने अडवले जातात आहे, इथे कसं सरकारी यंत्रणा येऊ देत नाहीये, सरकारी योजना येऊ देत नाहीये, इथे शाळा होऊ देत नाहीये, इथे रस्ते होऊ देत नाहीये, ह्या सगळ्यांनी आपलं नुकसान होत आहे हे आदिवासींना कळल्यावर अ साहजिकच त्यांचा पाठिंबा कमी होणार होता, जो झाला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सगळीकडनं सर्वंकष अशा उपाययोजना केल्यामुळे नक्षलवाद कमी झाला. या सगळ्याचं खरोखरच कौतुक आहे. पण आता जसं म्हणतात आहे अमित शहा की आपण एक डेडलाईन ठरवली आहे आणि त्या डेडलाईनच्या ह्याच्यामुळे आपण रोज रोज बघतोय की चाळीस नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली, अमुक नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली वगैरे. तर आपल्याला डेडलाईन घेऊन काम करावं लागतं, करणं असतं. पण ज्या ज्या डेडलाईनला अनुकूल अशा पटापट पटापट सरेंडर्स होतात आहे त्याच्यावरनं मला काही शंका आहे. म्हणजे नक्षलवाद खरोखर संपेल का याबद्दल मला थोडीशी भीती किंवा शंका पण आहे. ही शंका जाणून घ्यायची असेल तर आपल्याला बघावं लागेल की हा नेमका उगव याचा कुठून झाला. म्हणजे अ मगाशी मी म्हंटल तसं की नक्षलबारी गावातनं, पण साम्यवादी विचार, क्रांतीचा विचार, जो कार्ल मार्क्सचा विचार आहे तो या नक्षलवादाचं मूळ आहे की सशस्त्र क्रांती करून आम्ही अ सर्वांसाठी समान साम्यवादी व्यवस्था निर्माण करू. तर जिथे जिथे साम्यवाद होता तिथे तिथे वाचायला पेपर, आपल्याला पुस्तकात वाचायला कार्ल मार्क्सचा साम्यवाद सगळ्यांनाच आवडतो, सगळ्यांनाच खूप आकर्षित करतो, तरुण मुलांना तर तो विशेष आकर्षित करतो, तो जगभर तसा झाला, आजही होतो. पण एखादी विचारसरणी यशस्वी होते की नाही याचं पॅरामीटर काय हे समजून घेण्याचं काय, तर तिची प्रत्यक्ष विचार त्याची जी अंमलबजावणी आहे किंवा तो प्रत्यक्षात विचार कितपत यशस्वी झालाय ते बघणं. तर तसा झालाय का? म्हणजे जगाचा विचार केला तर चीन आणि रशिया त्यांनी केव्हापासूनच या साम्यवादाचा त्याग केलेला आहे. नुसतं ते म्हणायला साम्यवादी, हुकुमशाही एवढंच राहिलंय, त्याच्यात साम्यवाद वगैरे कुठेच नव्हता. त्याच्यामुळे हुकुमशाहीचं सरकार तिथे आहे, साम्यवाद नाही. भारतामध्ये केरळमध्ये थोडंसं शिल्लक आहे, पश्चिम बंगालमध्ये तर तो संपलाच, त्रिपुरामध्ये संपला, केरळमध्ये थोडा आहे आणि बाकी ठिकाणी औषधाला बघावे एवढे तेवढे डावे उरले आहेत.
पण या सगळ्या याच्यानंतर म्हणजे राजकीय दृष्ट्या त्यांचं अस्तित्व कधीच यशस्वी झालं नाही. ही एक दोन राज्य सोडली तर तिथे झालं नाही. जिथे जिथे राज त्यांचं राज्य आलं तिथे तिथे सहज त्यांना नक्षलवाद्यांना एक्स्ट्रीमिस्ट जे दोन ज्यांच्यातले जे हे आहे, वास्तविक विचारसरणीत काहीच फरक नाही. एक शस्त्र हाती घेतात, एक शस्त्र हाती घ्या म्हणतात. त्याच्यामुळे तिथे तिथे त्यांना आसरा मिळाला. पण आता जेव्हा ही सशस्त्र, याला मर्यादा आहे, तुम्ही शस्त्र हाती उचललीत कीच पोलीस किंवा व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था तुमचा सहज निकाल लावू शकते. पण जेव्हा तुम्ही वैचारिक गोष्टींनी त्याचा प्रचार करता, वैचारिक ह्यांनी तुम्ही शस्त्रांनी त्याचा प्रचार करता, तेव्हा तुमच्या विरुद्ध कारवाई करणं अत्यंत कठीण जातं. तर ही सिच्युएशन आता जास्त कठीण असणार आहे असं मला वाटतं. मला ज्या ज्या घाईनी हे सगळे नक्षलवादी सरेंडर करतात आहे तेही खूप सेफ म्हणा किंवा तेही खूप सहज वाटत नाही. मला असं वाटतं की पॉज जो त्यांना हवा आहे, जे त्यांनी डिमांड केली आहे की चर्चा करूया आपण, त्याला नकार दिलाय अमित शहानी, पण हा अनऑफिशियली त्यांनी घेतलेला सरेंडर म्हणजे हा पॉजच आहे. अर्थात सरकार तेवढं सुज्ञ आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यावर सर्वेलन्स राहील कायम, पण तरीही हे मला धोकादायक वाटतं की ज्या गतीने, ज्या जलद गतीने हे सरेंडर सुरू आहे ते कितपत कौतुकास्पद आहे हे याची याचा तपास किंवा याच्यावर सतत बारीक निरीक्षण ठेवलं जाईल. कारण असा विचार अराजकाचा हा कायम वेगवेगळ्या स्वरूपात पुन्हा पुन्हा येत राहतो. आता जेनझीला पेटवण्याचे जे सगळे स्वरूप सुरू आहे, जे अर्बन नक्सलिझम भारतात व्हावं असं सुरू आहे, तेही या नक्षलवादाचंच पुढचं रूप आहे, हे पुढचं आव्हान असणार आहे. त्याच्यामुळे ह्याचं स्वरूप, याचं चित्र बदललंय. जेव्हा जेव्हा आधी पण सत्तरीच्या दशकात असेल, नव्वदीच्या दशकात असेल, जेव्हा जेव्हा नक्षलवाद दाबून टाकण्याचे प्रयत्न झाले तेव्हा तेव्हा तो नव्या स्वरूपात आला. त्याच्यामुळे आत्ताही तो नव्या स्वरूपात येण्याची शक्यता आहे आणि ते नवं स्वरूप बहुतेक अशा प्रकारचा अर्बन नक्षलवाद किंवा आता यांची इतकी सरमिसळ झाली आहे की ह्यातनं आणखीन कठीण जाणार आहे. एखादा सशस्त्र नक्षलवादी तुम्हाला दिसतो तरी, कारण त्याच्या हातात शस्त्र असतात तेव्हा तुम्हाला तुमचं तुमची कृती जस्टिफाय तरी करता येते, पण इथे त्यांच्याशी लढणं जास्त कठीण असणार आहे. त्याच्यामुळे नक्षलवादाचा हा हे पुढचं आव्हान कितपत कसं काय हाताळलं जाईल याच्यासाठी केवळ राजकीय यंत्रणा नाही तर वैचारिक चळवळ आणि त्याच्यासाठी आपलं सजग राहणं नागरिक म्हणून हे पण खूप महत्वाचं आहे. हा आणखीन गंभीर विषय आहे, याच्यावर कदाचित पुढच्या वेळेला मी अर्बन नक्षलवाद हाच फक्त विषय घेऊन बोलेन. पण हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथेच थांबते. नमस्कार.